Broccoli चं सूप करूया. त्याच्यासाठी आपण इकडे Broccoli ची जी ही फुलं आहेत ती काढून घेतली. स्वच्छ धुवून घेणार आहोत आपण ही Broccoli आणि एक पाच सहा तास बदाम जे आहेत ते भिजवून ठेवले आहेत. एक पंधरा वीस बदाम आहेत ते. गरम पाण्यामध्ये Broccoli घालून घेतली. Broccoli आपल्याला इथे शिजवून घ्यायची आहे. शिजलेली आहे तर काढून घेऊया आणि बदाम जे आहेत ते सोलून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये Broccoli आणि बदाम घालून घेतले. थोडेसे बदाम आपण बाजूला ठेवू, म्हणजे आपल्याला वरनं ते टाकता येतील काप त्याचे. Broccoli थोडीशी वाटून घेतली. त्याच्यानंतर एक साधारण कपभर दूध आपण घालून घेतलं आणि पुन्हा हे असं व्यवस्थित वाटून घ्यायचं. आता आपल्याला ह्याला फोडणी घालायची आहे. तर तूप घेतलेलं आहे मी इथे. बटर हवं असेल तर बटर घेतलं तरी चालेल. जिरं घातलेलं आहे आणि Broccoli जे आपण वाटून घेतलं बदाम आणि Broccoli ते घालूया. हे साधारणपणे दोन तीन मिनटं शिजवून घ्यायचं आणि गरम पाणी आपल्याला घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात मी गरम पाणी घेतलं. आता हे पुन्हा हलवून घ्यायचं आणि थोडं आपल्याला जितकं पातळ हवं त्या प्रमाणात आपण इथे पाणी घालणार आहोत, पण पाणी मात्र गरम घालूया. आता हे आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. साधारण तीन चार मिनटं आपल्याला उकळायचं आहे. मीठ घालून घेऊ एक मोठा चमचा आणि मिरपूड घालून घेऊया. अर्धा चमचाभर मिरपूड घालून घेऊ. आता हे मिक्स करून आपल्याला ह्याला छान उकळवायचं आहे. साधारणपणे चार ते पाच मिनटं आपण हे उकळवणार आहोत, म्हणजे ते छान चव येते त्याला. आपलं सूप जे आहे ते तयार आहे. आपण सर्व करूया आणि सर्व करताना आपण त्याच्यामध्ये असे बदामाचे काप घालूया. मस्त गरम गरम जे सूप आहे ते पोटभरीचं सुद्धा होतं, कारण बदाम आहेत त्याच्यामध्ये आणि हेल्दीसुद्धा होतं.